नमस्कार, मी अविनाश. महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज सकाळपासूनच आपण लोकसभेच्या निवडणुकांच्या निमित्तानं जे काही निकाल आहेत ते निकालांकडे खरं तर लक्ष लावून बसलोय आणि जवळपास बरेच निकाल त्या ठिकाणी अंतिम टप्प्यात आलेत. एका बाजूला ह्या निकालाची धामधूम सुरू असताना दुसऱ्या बाजूला मात्र शरद पवारांनी आपल्या पद्धतीनं आपली सूत्र फिरवायला सुरुवात केली आहे. खरं तर थोड्या वेळापूर्वीच त्यांनी बिहारचे मुख्यमंत्री असलेले नितीश कुमार यांना फोन करून उपपंतप्रधान पदाची ऑफर टाकली आणि त्यासोबतच आंध्रामध्ये असलेले चंद्रबाबू नायडू यांना देखील त्यांनी आंध्राच्या संदर्भानं वेगवेगळ्या पद्धतीच्या ऑफर टाकल्याची चित्र पाहायला मिळते. या संपूर्ण निवडणुकीमध्ये महत्वाच्या ठरलेल्या किंवा थोड्या थोड्या जागा निवडून आलेल्या लहान लहान पक्षांशी देखील पवार साहेबांनी आता त्या ठिकाणी संपर्क साधायला सुरुवात केली आहे. खरं तर हे सगळं करण्याच्या पाठीमागं किंवा हे करण्याची संधी शरद पवारांना का मिळते, तर भारतीय जनता पार्टी भाजप म्हणून स्वबळावर 272चा आकडा गाठू शकलेली नाही. अद्याप तरी तो आकडा 239 वर असल्याचे चित्र पाहायला मिळतंय आणि मग NDA म्हणून त्यांचा आकडा 291चा दाखवत असले तरी स्वबळावरचं चित्र नसल्यामुळं जी मंडळी NDA मध्ये आघाडीमध्ये आहेत, त्यांना फोडून आपल्यासोबत घेऊन सरकार स्थापन करता येईल का, या संदर्भातली चाचपणी खरं तर शरद पवारांनी सुरू केली आणि त्यातली महत्वाची दोन माणसं ते म्हणजे नितीश कुमार, जे कायमच इकडून तिकडून तिकडून इकडे पलटी मारण्यासाठी ओळखला जाणारा माणूस आहे, आणि दुसऱ्या बाजूला चंद्रबाबू नायडू, ज्यांना खरं तर तुरुंगात टाकलेलं होतं, त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप झाले, त्यांना नंतर सोबत घेऊन अलायन्समध्ये घेण्यात आलं, परंतु त्यांना आता चांगल्या जागा मिळतात. आणि अशा वेळेला या दोन मातब्बर मंडळींवर डाव टाकून खरं तर यांना जर हाताशी लावता आलं तर भारतीय जनता पार्टीला सरकार बनवण्यापासून खरं तर बरंच काम करावं लागणार आहे, अशा पद्धतीचं चित्र आहे. नेमकी ही संधी गाठून ज्या वेळेला क्लिअर मॅन्डेट कुठल्याही एका राजकीय पक्षाला मिळत नाही त्यावेळेला जी तडजोड करावी लागते त्या तडजोडीचा फायदा घ्यायची संधी ओळखून खरं तर शरद पवारांनी अशा पद्धतीचं डाव टाकायला सुरू केले. ती नेमकी गणितं काय आहेत, का एवढं ह्या छोट्या छोट्या पक्षांना आता महत्व येणार आहे, या सगळ्याच विषयांवर आपण सविस्तर बोलणार आहोत. आपल्यासोबत त्या विषयावर बोलण्यासाठी स्वतः ॲडव्होकेट रामभाऊ बागल साहेब आपल्यासोबत आहेत. बागल साहेब, सकाळपासून वेगवेगळ्या विषयांवर आपण बोलतोय आणि त्यातला हा महत्वाचा विषय की शरद पवारांनी आता आपली सूत्र हलवायला सुरुवात केली आहे. मी म्हणालो तसं एखादी संधी सापडली, एक साधी फट सापडली तर त्याचा कसा मोठा दरवाजा करायचा हे पवार साहेबांना माहित आहे आणि ते करता आता सुरू झाले चक्र. ही संधी त्यांना मिळाली कारण क्लिअर मॅन्डेट अजून बीजेपी म्हणून बीजेपीला नाहीये किंवा वैयक्तिक स्वतः बळावरती नाहीये. तर काय वाटतं, नितीश कुमारांना फोन करणं असेल, चंद्रबाबूंना फोन करणं असेल, इतर राजकीय पक्षांसंदर्भात बैठकांचं आयोजन असेल, कशामुळे हे सुरू आहे वाटतं आणि ही संधी साधता येणं शक्य आहे का?
2024ची आत्ताची निवडणूक ही जवळपास <clears throat> India आघाडी आणि NDA अशा दोन प्रमुख पक्षांच्या माध्यमातून लढवली गेली. इंडिया आघाडीमध्ये जवळपास 28 पक्ष आणि NDA आघाडी यांच्यामध्ये जवळपास 38 पक्ष, छोटे मोठे पक्ष सगळे आहेत. आणि त्याच्यामध्ये जे काय सगळ्या गोष्टी 272चा मॅजिक आकडा, ही मॅजिक फिगर ही शाश्वत याच्यासाठी पाहिजे, पण ती मिळालेली नाही. तर आता सध्या 200 प्लस भाजप म्हणजे 239च्या जवळपासचं त्यांच्याकडे आहे आणि जवळपास 35-40 जागांचा हा जो प्रश्न आहे हा सगळ्यात आता मोठा निर्माण झालेला आहे. आणि मग ह्या अशा काळामध्ये काय होत आहे, तर ज्या जे छोटे मोठे पक्ष आहेत त्यांना सगळ्यात मोठं अनन्यसाधारण महत्त्व आलेलं असतं आणि त्यामध्ये आता अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे म्हणजेच नितीश कुमारांच्या पक्षांना जवळपास 22च्या प्लस जागा त्यांच्या आहेत आणि चंद्रबाबू नायडू यांनाही जवळपास 16 प्लस जागा आंध्रामध्ये मिळत आहेत, त्यांच्या प्रमुख मागण्या. आता या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर नितीश कुमार हे काही शाश्वत आहेत असं नाही, परंतु त्यांचे शरद पवारांशी खूप शाश्वत आणि जवळीकतेचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. येणेकरून महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्या छोट्या पक्षांशी शरद पवारांशी खूप मोठी जवळीकतेचे नाते. आणि दुसरी गोष्ट की आघाडीचा अनुभव म्हणून शरद पवारांच्या पाठीशी खूप मोठा आहे, कारण 1978 साली त्यांनी देशातलं पहिलं आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणलं आणि त्यानंतर मग त्यांनी ते कसं चालवायचं हे चालवून 2 वर्ष यशस्वी दाखवलं. त्यानंतर आघाडीच्या सरकारमध्ये 90 पासूनच्या सगळ्या कालखंडामध्ये आघाडी काळामध्ये पवार साहेब हे नक्कीच किंगमेकर होते आणि त्या काळामध्ये ही सगळी लोक, मग नितीश कुमार असतील, लालू प्रसाद असतील, चंद्रबाबू नायडू असतील किंवा रेड्डी असतील, हे सगळी लोक, हे छोटे छोटे पक्ष ही शरद पवारांच्या सोबत होते आणि त्यांनी त्यांची त्याबरोबर उठबस होती आहे. आणि अशा काळामध्ये ज्या कोणी राष्ट्रीय पक्षांच्या बाजूनं जर बघितलं तर आज भारतीय जनता पक्षाची पूर्वीची जी धारणा होती की आपण सगळ्या शासकीय यंत्रणाचा वापर करून आपण इथं कुठेतरी दाबून ठेवू, धरून आणू, पकडून आणू, ही भूमिका सत्तेत असताना होती. पण आता शासकीय यंत्रणा वापरणं शक्य नाही. मग भले ती कुठलीही ईडी असेल, सीबीआय असेल, IT असेल, काहीही असेल, अगदी कोर्ट म्हणूनही आता ते वापरू शकत नाही किंवा न्यायालय कुठल्याही गोष्टीचा असेल तर भाग शासकीय यंत्रणेचा वापर होऊ शकत नाही, कारण छोट्या पक्षाच्या हातात सरकार आहे आणि छोटे पक्ष नेहमी स्वाभिमानाची बाजू वापरतात, कारण ते लोकांशी कनेक्ट असतात, ते पक्षाशी कनेक्ट असायचं कारण नाही. आणि मग त्यांची एक बाजू असते की लोकांची कनेक्ट जर असेल तर लोकांच्या कनेक्शनमध्ये लोकांची कामं झाली पाहिजेत. आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत? उदाहरणच घ्यायचं झालं तर आंध्राला एका प्रमुख राज्याचा दर्जा, स्वतंत्र राज्याचा दर्जा, विशेष राज्याचा दर्जाची त्यांची मागणी खूप दिवसापासूनची आहे आणि ती भारतीय जनता पक्षाने कधी दिलेली नाही किंवा इतरही पक्षांनी दिली नाही. दिल्लीला जसं आहे की स्वतंत्र राज्याचा दर्जा किंवा नितीश कुमारांच्या बिहारला विशेष राज्याचा दर्जा त्यांनी मागितला. आता ही सगळ्या मागण्या त्यांना मान्य करून त्यांना पुढे आणण्याचं काम करताना सत्ताधारी मोदींच्या जी बॉडी लँग्वेज आहे त्यांची किंवा जी भाषा आहे त्यामध्ये हे शक्य नाही. आणि हे जर झालं तर त्यांचं जी पक्षीय कमांड आहे ते कुठेतरी कमी होईल किंवा त्यांना त्या पक्षीय कमांडमध्ये कुठेतरी ढिलाई आलेली त्यांना परवडणारी नाही, कारण त्यांच्याबरोबर त्यांचं जी एक लकब असते, प्रत्येक माणसाचा एक ट्रॅक असतो. जसं शरद पवारांना आपण सांगतो की आघाडीचं सरकार चालवण्यासाठीच ते विश्वासार्ह आहेत, तसं नरेंद्र मोदी हे पक्षाचं सरकार चालवण्यासाठी ते विश्वासार्ह आहेत, एक हाशी घातल्यानंतर.
एक हाती असल्यावर.
पण आघाडीचं सरकार जर चालवायचं झालं, आघाडी सरकार चालवायचं असेल तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीला सुद्धा, अगदी एक एक अपक्षाला सुद्धा आता किंमत खूप मोठी आली, कारण त्यांना सांभाळावं लागणार. 272चा आकडा सांभाळून फक्त चालणार नाही.
पण काय वाटतंय खरं तर आता तुम्ही म्हणताय ती गोष्ट बरोबर आहे की आता लहान पक्षांना किंमत आली आणि मग लहान पक्षांना सोबत घेऊन जाणं ही शरद पवारांचा स्वभाव आहे. परंतु नरेंद्र मोदींची जी एकाधिकारशाही किंवा जे कमांड ठेवून शासन चालवणं असतं त्याच्यामध्ये त्यांना ते परवडणार नाही, हे सोप्या शब्दातलं तुमचं मत आहे.
सोपे शब्द.
पण हे सगळं होत असताना कुठेतरी सत्ता स्थापन करावी लागेल आणि सत्तेशिवाय चालणार नाही, म्हणून मग नरेंद्र मोदी ह्या शेवटच्या टप्प्यापर्यंत बऱ्याच राजकीय पक्षांशी संपर्क करून इंडिया आघाडीमधल्या काही पक्षांना सोबत घेऊ शकतील का, असं काही चित्र दिसतंय?
असंही होऊ शकतं, दोन्ही बाजूनी आहे की जसं आहे की अगदी ह्याच पाठीमागं म्हणलं तर अगदीच या ठिकाणचेच उद्धव ठाकरेंना मागच्या 8-15 दिवसात त्यांनाही त्याची जाणीव झालेलीच होती आणि त्याबरोबर अमित शहानी उद्धव ठाकरेंना गोंजारणं असेल किंवा फूट पाडली ती पवारांनीच पाडली आणि आम्ही तिथं काहीच केलं नव्हतं, शिवसेनेमध्ये आमची कुठलीच फूट पाडलेली नाही, या पद्धतीची वक्तव्य येणं म्हणजे इंडिया आघाडीसोबत असलेले छोटे पक्ष यांनाही चाचपण्याचं काम नरेंद्र मोदी, अमित शहा, त्यांचे JP Nadda किंवा पक्षाचे काही पदाधिकारी, आघाडीचे जे काही लोक आहेत ते करतील.
कारण हे दोन्ही बाजूने ओपन आहे.
परंतु हे सगळं करण्याचं हे शक्य आहे, हे बी चालू शकणार आहे. आणि म्हणूनच तुम्हाला मी सांगितलं की आता छोट्या छोट्या पक्षांना सुद्धा अनन्यसाधारण की अगदी काँग्रेसला सुद्धा एकाधिकारशाहीनं चालणं शक्य नाही किंवा भाजपला सुद्धा एकाधिकारशाहीनं चालणं शक्य नाही. तर लोकांची खऱ्या अर्थानं लोकशाही, सामान्य माणसाचं मत काय आहे, सामान्य माणसाशी आपण कसं राहिलं पाहिजे, एक एक खासदाराचा मत आता आपण जाणून घेतलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला म्हणलं की नरेंद्र मोदी एकेका खासदाराला भेटू शकत नव्हते, एकेका मंत्र्याला भेटू शकत नव्हते, पण आता जेव्हा वेळ मागेल तेव्हा द्यावं लागेल आणि लोकाभिमुख प्रशासन चालवण्याचं कसब त्यांना ऍक्सेप्ट करावं लागेल. ते त्यांच्याकडे पूर्वीचं नाही, पण आज ते ऍक्सेप्ट करावं लागेल किंवा मग ते कोणाच्या तरी हातून सरकार चालवावं लागेल. मग कोणाच्या तर हातून सरकार चालवणे त्यांना शक्य नाही. सरकार आलं, आत्ताचं सरकार कोणाचं आलं, NDA आघाडीचं सरकार आलं किंवा महाविकास आघाडीचं सरकार आलं, तर त्या सरकारमध्ये सरकार चालवणं खूप महत्वाचं आहे आणि सरकार चालवण्याचं कसं अनुभव हा पवारांकडे खूप मोठा आहे. आणि त्यांनी इंडिया आघाडीनं आता पवारांकडे त्याची सूत्र दिलीत, त्यांना बोलण्याचा अधिकार यांच्याकडे दिलेला आहे.
खरं तर आता इंडिया आघाडी जवळपास आपल्या समोर स्क्रीन आहे, 236 जागेवर इंडिया आघाडी दिसते आणि 236 जागेंची सूत्र हलवायची सुरुवात कोणी केली असेल तर ज्याला 3.5 जिल्ह्याचा पुढारी म्हटलं गेलं त्या माणसानं केले. काय वाटतं, जो आरोप सातत्यानं होत राहिला की छोटा पक्ष आहे, मुळात 3.5 जिल्ह्याचा म्हटले, त्यात दोन पक्ष झाले, त्यातला एक भाजप सोबत होता आणि मग राहिला 1.5 2 2.5 3 4 पक्का आहे जिल्ह्याचा पक्ष, त्यांना 236 जागांचं नेतृत्व करावं ही परिस्थिती खरं तर कमाल असणार आहे किंवा हे शरद पवार साहेबांची ताकद आहे.
जिल्ह्याचा पक्ष.
मग हे सगळं बोलत असताना मुळातच त्यांचं वय 83-84 टप्प्यात आहे हे आपण विचारात घेऊन आपण बोललं पाहिजे. तरी सुद्धा संपूर्ण प्रचारामध्ये एखाद्या तरुणाला लाजवेल अशा पद्धतीचा झंझावात त्यांचा होता. बरोबर काय, चूक काय, मुळात फोडाफोडीच्या राजकारणाला त्यांनी सुरुवात केली का अजून कोणी केली, हे सगळे आरोप होऊ राहतील.
हे नाही ना
राजकारणामध्ये राजकारण हे असंच असतं, म्हणजे कधी राजकारण हे काय सतीचा वाण घेऊन पुढे आलेलं नसतं, हे पत्रकार म्हणून मलाही माहित आहे, विश्लेषक म्हणून तुम्हालाही माहित आहे. त्या त्या पद्धतीनं त्या त्या वेळची सत्ता समीकरणं जुळवण्यासाठी जे जे करावं लागेल ते ते सगळ्या पद्धतीनं केलं पाहिजे, ते केलं जात असतं.
केलं पाहिजे,
त्यामध्ये नैतिक आणि अनैतिक अशा पद्धतीच्या कुठल्याही गोष्टी राजकारणामध्ये नसतात.
काहीच नसतंय.
आणि हीच गोष्ट पवार साहेबांना खात्रीनं माहित आहे. म्हणजे एका बाजूला महाराष्ट्र हा स्वाभिमानी आहे आणि तो या फुटीच्या राजकारणाला सोडणार नाही हे म्हणत असताना गरज पडेल तेव्हा फोडावं लागेल हे सूत्र खरं तर त्यांना स्वतःला देखील मान्य आहे आणि त्या मुशीतलाच खरं तर तो माणूस आहे, म्हणून तर त्याला चाणक्य असं आपण अनेक वेळा तुमची सारखी तुमच्या वयातली जाणकार मंडळी त्याला म्हणत आली.
मान्य
पण काय वाटते खरं तर आता पुन्हा एकदा महाराष्ट्रात सुद्धा चांगल्या पद्धतीच्या जागा त्यांना मिळत आहेत, काँग्रेसला चांगल्या जागा मिळत आहेत, उद्धव ठाकरेंना चांगल्या पद्धतीच्या जागा मिळत आहेत. खरं तर ही निवडणूक सुरुवात झाली म्हणजे एकूण ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी विरोधातलं वातावरण सुरू झालं त्यावेळेला उद्धव ठाकरेंच्या भोवती हे वातावरण फिरत होतं. नंतर तो फोकस शिफ्ट झाला, तो शरद पवारांच्या भोवती आला आणि डबल फोकसनं खरं तर आज जवळपास महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी चांगल्या पद्धतीच्या जागा मिळवते. आज शरद पवारांनी सुरुवात केलेली इथली जी काही समीकरण आहे ती ते उद्या जाऊन उद्याच्या विधानसभांमध्ये महाराष्ट्रभर दिसते, सॉरी देशभर दिसतील का, आणि त्याचे परिणाम कायला पाहायला मिळतील असं वाटतं?
खरं तर गेल्या 2 वर्षामध्ये जेव्हा सरकार पक्ष फुटले, सरकार संपलं आणि त्यानंतर एक अलायन्स पवार साहेबांचं आलं की अजून कुणाला जायचं असेल तर जावा, पण मी पुन्हा उभा राहीन, पुन्हा महाराष्ट्रात फिरेन, पुन्हा देशात फिरेन. आणि खरंच त्यांनी ते करून दाखवलं, कारण हा विश्वास, हा ट्रस्ट त्यांच्या 50 वर्षाच्या अनुभवाचा होता. आणि अगदी गर्भगळीत झालेली काँग्रेस असेल किंवा फुटून नवाच अनुभव घेणारी शिवसेना असेल तरी सुद्धा त्यांना सोबत घेऊन त्यांना आधार दिला, त्यांना निर्माण केलं आणि एक महाराष्ट्रात झंझावात निर्माण केला. पर्यायानं देशात इंडिया आघाडी निर्माण केली. ती आघाडीचं कम्युनिकेशन गेल्या 8-10 महिन्यामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने ठेवलं, तो संवाद चांगला ठेवला आणि शून्यातून निर्माण करून आज महाराष्ट्रातलं चित्र तुम्ही पाहताय की जवळपास 38-39 जागांपर्यंत, 27-28 जागांच्या जवळपास ते आज येत आहेत. आणि बाकीच्या सगळ्यामध्ये सगळ्यांना बॅकफुटवर महाराष्ट्रात साडून देश पातळीवर सुद्धा आघाडी समोर ठेवून त्यांनी आज काम करत असताना देश पातळीवर सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा शाश्वत की जेणेकरून काँग्रेस आणि ममता बॅनर्जी यांच्यामध्ये थोडासा वाद झाला होता, पण तोही संवाद घेऊन संवाद करून त्या ठिकाणचीही त्यांनी एक घडी बसवून देश पातळीवरची घडी बसवण्याचं काम करत असताना महाराष्ट्रात फिरत असताना त्यांनी जे आज यश निर्माण केलंय ह्या यशाचं सगळ्यात मोठं गमक आणि आजचे किंगमेकर हे खरं तर पवार साहेबच ठरू शकतात. आणि पवार साहेबांच्या ह्या अनुभवामुळं उद्याच्या काळामध्ये उद्याची NDA आघाडी किंवा NDA आघाडी जर धरली आपण तर ती काँग्रेस सोबतची जी काही छोट्या पक्षांची आघाडी आहे ह्या बांधून ठेवण्याचं कसं नक्कीच पवारसाहेब आजच्या वयाच्या नुसार ही ह्या वाळानुसार जे करू शकतात, कारण तो त्यांच्याकडे अनुभव आहे. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार ही माणसं एनकॅश करणारी आहेत, हे नक्कीच त्यांचा फायदा असेल तरच बघणार, अन्यथा ते नरेंद्र मोदी किंवा कोणाला खाणार नाहीत. कारण त्यांनी त्यांच्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी आजपर्यंतचा अनुभव जर पाहिला असेल तर जवळपास नरेंद्र मोदीला 2 वेळा सोडलेला आहे त्यांनी, आणि इकडे चंद्राबाबू नायडूंना तर नरेंद्र मोदीच्या सरकारनंच जवळपास 8-10 महिने आत ठेवलेलं होतं. त्यांची गरज पडली म्हणून त्यांना बाहेर आणून पुन्हा ते लढलेत. उद्याच्या काळामध्ये ते या गोष्टीचा सगळ्या गोष्टीचा संधी त्याचा फायदा घेतल्याशिवाय सोडणार नाही आणि हे द्यावाच लागणार आहे. त्यामुळे उद्याच्या NDA आघाडी असेल किंवा हे असेल तर उद्याच्या काळामध्ये जी समतोल सत्ताधारी विरोधी पक्ष म्हणून डॉमिनेशन कोणालाही न करता हे सरकार चालवण्याचं कसं कुठल्याही येणाऱ्या सरकारला करावं लागेल. आणि त्याच्यामध्ये हा सरकार म्हणजे त्याच्यामध्ये चंद्राबाबू नायडूंचा जरी असेल तरी पाठीमागच्या 97चा जर काळ बघितला, वाजपेयींचा काळ, तर ते केवळ चंद्राबाबूंच्या जीवावर सरकार आलं होतं आणि ते 5 वर्ष सरकार, 7 वर्ष सरकार चंद्राबाबूंच्या जीवावर चाललं. जेव्हा चंद्राबाबूंनी सरकार म्हणजे साथ सोडली तेव्हा ते सरकार गेलं. तीच परिस्थिती आताच्या काळामध्ये आहे की चंद्राबाबू हे सहजासहजी नाही, उद्याच्या सरकारमध्ये पाठिंबा दिलाय म्हणून ते सरकार टिकतंय असं नाही. वेळोवेळी टाइम पावलं पावली आता यांना ह्या पावलावर पाऊल ठेवत चालावं लागणार आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्वाची की ह्याच्यातली विनिंग जी आहे आत्मीयतेची विनिंग ही पवारांच्या हातामध्ये आलेली आहे आणि मग आता त्या दृष्टीने ते प्रयत्नवादी आहेत. आणि जर हे प्रयत्नवादी पवार यशस्वी झाले तर एनडीए आघाडी सत्तेमध्ये येईल, नाहीच यशस्वी झाले तर एनडीए आघाडी सत्तेमध्ये येईल मोदींची, पण ते चालवणं एवढं सोपं नाही. त्यांना पवारांचं सहकार्य आणि सर्व घ्यावंच लागेल.
यावेळेला ते वेगळं कसं त्या ठिकाणी करावं लागणार आहे.
आणि महाराष्ट्रातले जे तीन, देशातले जे तीन नेते आहेत, म्हणजे उद्याच्या काळात चंद्राबाबू नायडू असतील, शरद पवार असतील किंवा <coughs> बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार असतील, यांच्या भोवती हे सगळं राजकारण उद्याच्या काळात फिरत राहणार, हे 100%.
अगदी अगदी. आणि खरं तर त्याची सुरुवात खरं तर झाली, शरद पवारांनी आपली सूत्र हलवायला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं इंडिया आघाडीचं पाठबळ कसं वाढेल, तिथं कशी संख्या वाढेल यासाठी खरं तर ते सातत्यानं प्रयत्नशील राहणार आहेत. आताच पलीकडे ज्यावेळी मी तुमच्याशी बोलतो तेव्हा पाठीमागं स्क्रीनवर उद्याच्या बैठकीच्या निमित्तानं नियोजन देखील त्या ठिकाणी सुरू झालंय आणि कुठंतरी नितीश कुमार जे आता एनडीएमध्ये आहेत आणि चंद्रबाबू एनडीएमध्ये आहेत, ज्यांच्या मतांची किंवा ज्यांच्या संख्याबळाची गरज खरं तर भारतीय जनता पार्टीला असणार आहे.
सुरू झालं.
कारण आत्ता सध्या मी बोलतोय त्यावेळेचे कल तर 239 त्यांचे वैयक्तिक दाखवत आहेत, त्यात कमी जास्त थोडंफार निश्चितपणानं होणार आहे. त्यांनी जर 272चा आकडा गाठला तर निश्चितपणानं त्यांना कुठली काळजी करायची गरज नाही नरेंद्र मोदींना, परंतु जर तो गाठता आला नाही तर मात्र त्यांची दमछाक अगदी थोडक्या जागेसाठी होणार आहे. हे नक्की आहे की इंडिया आघाडीला मोठी जुळवाजुळव तुलनेनं करावी लागणार आहे यांच्या दृष्टीनं. परंतु सध्या 10 वर्ष ज्या ज्या पद्धतीनं ते सरकार हाताळलं गेले त्यामध्ये बरेच जण दुखावले गेले, ते नाकारता येत नाही. चंद्रबाबूंची परिस्थिती सांगितली की तुरुंगामध्ये त्यांनी टाकलं होतं. नितीश कुमारांचा इतिहास बघितला तर ते कधी कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडून जाऊ शकतात अशी परिस्थिती आहे. त्यामुळं काहीही घडू शकतं, काहीही घडतं, कसंही घडतं आणि कसं घडतं हे महाराष्ट्रामधल्या निकालामधनं आपण खरं तर बघितलंय आणि त्याचा प्रत्येक खरं तर देशभरामध्ये येऊ शकतो.
बघितलंय,
शरद पवार साहेब खरं तर ज्यांच्यावर 3.5 जिल्ह्याचा पुढारी म्हणून खरं तर आरोप होत राहिले, बऱ्याच गोष्टी बोलत राहिले, परंतु त्यांनी मात्र आता 236 जागांचं प्रतिनिधित्व घेतल्यासारखं किंवा लिडरशिप घेतल्यासारखी त्यांनी आता सूत्र फिरवायला सुरुवात केली आणि सूत्र यशस्वी होतात का पुन्हा एकदा नरेंद्र मोदी एनडीए मधले आपले सहकार्यांना कायम सोबत ठेवायला यशस्वी ठरतात, ज्यात नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू महत्वाचे घटक आहेत, त्यांच्या जागा महत्वाच्या आहेत आणि त्या दोघांना सोबत ठेवून पुन्हा तिसऱ्यांदा मेजर फिगर आपल्या हातामध्ये घेऊन त्या ठिकाणी पंतप्रधान होतात का शरद पवारांच्या हालचालींना वेग येऊन शरद पवार काही वेगळ्या पद्धतीचा करिश्मा करतात का शरद पवारच ऐन टायमाला भारतीय जनता पार्टीसोबत जाऊ शकतात का, अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
लीड घेतलं
शेवटचं वाक्य गंभीर आहे पण नाकारता येत नाही, कारण 2014चं स्टेटमेंट फार महत्वाचं आहे. सरकार अस्थिर होत असेल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत, ही भूमिका त्यांची नाकारता येत नाही.
त्यांची आहे, ना करता येत नाही.
त्यामुळे शरद पवार शरद पवार आहेत, ते कुठल्या टायमाला कसे फिरतील आणि ते एकदा फिरले, त्यांनी एकदा निर्णय घेतला की घेतलेला निर्णय कसा बरोबर आहे हे सांगायचं कसं त्यांच्याकडे आहे निश्चितपणाने.
नक्कीच आहे.
त्यामुळे ते कसेही जाऊ शकतात, कसंही त्यांचा बाण कुणीकडच्या कुणीकडे जाऊ शकतो. चांगला इनस्विंग आउटस्विंग यार्कर करणारा बॉलर ज्या पद्धतीनं मैदानावर गाजवतो त्या पद्धतीनं खरं तर शरद पवार ॲट एनी कॉस्ट कसेही जाऊ शकतात.
मैदान
आणि मी अगदी सुरुवातीला म्हणालो तसं फोडाफोडीच्या राजकारणामुळे महाराष्ट्राचं नुकसान झालं असं म्हणत असताना गरज पडेल तेव्हा फोडाफोडी केली पाहिजे ह्या मताचे शरद पवार स्वतःच आहेत. त्यामुळं ह्या सगळ्या शक्यता नाकारता येत नाहीत. कॅमेरामॅन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.